शेअर मार्केटच्या नावाखाली 1 कोटी 1 लाखांचा गंडा घालणाऱ्या कैलास दत्तात्रय भागवत या आरोपीस पोलिसांनी सापळा लावून इंदोर मध्यप्रदेशमधून केले जेरबंद. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यामधील दिनांक 19/9/2024 रोजी शेअर मार्केटच्या नावाखाली 1 कोटी 1 लाख रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीस पोलिसांनी सापळा लावून राज्य मध्यप्रदेश येथून केले जेरबंद. फिर्यादी कृष्णा बाजीराव भागवत यांच्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाखाली एकूण 1 कोटी 1 लाख रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचे दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुरनम 639/2024 भादवी कलम 420, 406 प्रमाणे दिनांक 29/7/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. शेवगावचे नवनियुक्त डॅशिंग पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की, नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे कैलास दत्तात्रय भागवत, राहणार एरंडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर हा इंदोर मध्यप्रदेश राज्य येथे असल्याची बातमी मिळाल्याने त्यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून पोलीस पथक तयार करून इंदोर मध्यप्रदेश राज्य येथे आरोपीस ताब्यात घेण्यासाठी पाठवण्यात आले होते. तपास पथकाने इंदोर मध्यप्रदेश राज्य येथे जाऊन चिकित्सानगर लसुडिया पोलीस स्टेशन इंदोर येथून आरोपी यास भाड्याने राहत असलेल्या लॉजवरून दिनांक 18/9/2024 रोजी ताब्यात घेऊन त्यास शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. वरील आरोपीविरुद्ध इतर कोणतीही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही महापोलीस अधीक्षक राकेश ओला, अहमदनगर, पोलीस श्री समाधान नागरे, पोसई विशाल लहाने, पोहेकॉ परशुराम नाकाडे, पोकॉ मोहिते, पोकॉ श्याम गुंजाळ, पोकॉ संतोष वाघ, पोकॉ राहुल खेडकर, पोकॉ फलके, पोकॉ बाप्पासाहेब धाकतोडे तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोकॉ राहुल गुंडू यांनी केली. तसेच वरील गुन्ह्याचा तपास पोसई विशाल लहाने हे करीत आहे. Tez Khabar Maharashtra News, उपसंपादक अंतोन श्यामसुंदर.